आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. खरं तर राज्यातील लोकप्रिय योजनांमुळे आणि काही घोषणांमुळे निधी मिळत नसल्याची तक्रार काही दिवसांपूर्वीच शिवसेनेतल्या काही आमदार आणि मंत्र्यांनी केलेली होती आणि अशातच आता शिवसेनेतील एक माजी आमदारानं एक निधीवरून मोठा दावा केलाय. आत्ताच्या आमदाराला 2 कोटी मिळतात, मात्र मी आमदार नसतानाही मला 20 कोटी मिळतात असं वक्तव्य माजी आमदार सदा सरवणकर यांनी केलं. पराभूत झालो तरी मुख्यमंत्री fadnavis आणि उपमुख्यमंत्री shinde माझ्या पाठीशी असल्याचा विश्वासही सरवणकरांनी व्यक्त केला.
आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे, म्हणजे fadnavis साहेब म्हणा किंवा shinde साहेब, असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळत आहेत. आधी तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय.
तेव्हा सरवणकरांनी काय नक्की दावा केलेला आहे, सरवणकर नेमकं काय म्हणतात आपण जाणून घेऊया. सरवणकरांच्या म्हणण्यानुसार आमदार नसतानाही सदा सरवणकरांना कोणता आणि कसा निधी मिळाला असा प्रश्न यामुळे आता उपस्थित झालेला आहे. खरं तर अनेक प्रश्न सरवणकरांच्या दाव्यानं जन्माला घातलेले आहेत, ज्यापैकी सरवणकरांच्या दाव्यामुळे खरंच fadnavis शिंदेंच्या मदतीमुळे 20 कोटींचा निधी मिळाला का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. या पुढचा देखील प्रश्न असाच काहीसा आहे की सरवणकरांना खरंच 20 कोटींचा निधी मिळाला असेल तर आमदारकीशिवाय तो खर्च कसा करणार, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे. ABP माझाचे काही सवाल आपण पाहतोय. सदा सरवणकरांच्या वक्तव्याची सरकार दरबारी दखल घेतली जाणार का हा देखील प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे खरंच सदा सरवणकरांच्या या वक्तव्याची दखल घेतली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या सगळ्याबाबत आपण आता पाहूयात की mahesh sawant जे आत्ताचे तिथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि अखिल चित्रे नेमकं काय म्हणतायत.
जी काय पद्धत त्यांनी चालू केली आहे ही पद्धत अतिशय चुकीची आहे. या संदर्भात आम्ही स्वतः डेप्युटी सीएमला पत्र लिहिणार आहोत, सीएमना लिहिणार आहोत की त्यांना जर 20 कोटी असेल तर आम्हाला 40 कोटी निधी द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा नागरिक कामं करता येतील. तुम्हाला 20 कोटी जर त्यांना मिळालं असेल तर तुम्ही बघितलं असेल विभागात प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले असते, परंतु ते बोर्ड लावू शकत नाही कारण त्यांना तो 20 कोटीचा निधी कागदावरती ठेवायचा आहे, बाकी सगळा मलिदा खिशात टाकायचा आहे.
की ईडीने इथे चौकशी केली पाहिजे की जे जे निधी मिळते ना ते निधी खरोखर जनतेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे की त्यांच्या कुटुंबियांसाठी कामाला येत आहे आणि कशा प्रकारे दुजाभाव सुरू आहे, सरकार काय करतंय? सरकारचं काम आहे ना, सरकारच्या नजरेत सगळे एक समान आहेत आणि निवडून आलेले आमदार आहेत तर निवडून आलेल्या आमदारांना तुम्ही निधी देत नाही तर तुम्ही जे पडलेले आहात तुम्हाला काय नाही आहे, तुम्ही फक्त सत्तेचा माज दाखवत 10 पट जास्ती पैसे घेऊन तुम्ही काय करायचा प्रयत्न करत आहात? तुम्हाला जनतेने नाकारलेलं आहे.
आता कशाला त्यांना 20 कोटी मिळाले काय आता याची मला कल्पना नाही. म्हणजे कसे दिले 20 कोटी त्यांना, कशासाठी दिले? असा कुठलाही नियम शासनाकडे नाही आणि असं कुठल्याही पराभूत उमेदवारांना 10 पट जास्त रक्कम द्या किंवा निधी द्या असा कुठलाही निकष किंवा नियम आमच्याकडे नाहीये. तर त्यांना कुठून भेटले, कसे भेटले हा चौकशीचा भाग आहे खरं म्हणजे. मी माहिती घेईल.